हिंगोली पोलीस भरतीः उमेदवारांसाठी आमदार संतोष बांगर यांचा माणुसकीचा हात, मोफत निवास व भोजनाची चोख व्यवस्था. सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर पोलीस भरतीचा उत्साह शिगेला पोहोचला असून हिंगोली जिल्ह्यातही भरती प्रक्रिया वेगाने सुरू आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून हजारो तरुण आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी येथे दाखल झाले आहेत. या स्पर्धात्मक आणि धावपळीच्या वातावरणात उमेदवारांची गैरसोय होऊ नये यासाठी कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोष बांगर यांनी पुढाकार घेत कौतुकास्पद उपक्रम राबविला. युवकांसाठी मोफत निवास, भोजन. भरतीसाठी आलेल्या उमेदवारांना राहण्याची व जेवणाची अडचण भेडसावू नये यासाठी आमदार बांगर यांच्या वतीने हिंगोली शहरात मोफत निवास आणि भोजनाची चोख व्यवस्था करण्यात आली आहे. दूरवरून आलेल्या युवकांच्या खिशाला आर्थिक फटका बसू नये आणि त्यांनी केवळ मैदानी चाचणी, शारीरिक तयारीवर लक्ष केंद्रित करावे, हा या उपक्रमामागील मुख्य उद्देश आहे. उमेदवारांसोबत पंक्तीत बसून भोजन. या उपक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे स्वतः आमदार संतोष बांगर यांनी व्यवस्थेची प्रत्यक्ष पाहणी केली. केवळ पाहणीच नव्हे, तर त्यांनी उमेदवारांसोबत जमिनीवर पंक्तीत बसून भोजन घेतले. त्यांच्या या साधेपणाने आणि आपुलकीने उपस्थित तरुण भारावून गेले. उमेदवारांशी संवाद साधत त्यांनी त्यांचा आत्मविश्वास वाढविला आणि भरतीसाठी शुभेच्छा दिल्या. उमेदवारांची कृतज्ञता. या सुविधेमुळे उमेदवारांची मोठी सोय झाली आहे. अनेकांनी भावना व्यक्त करताना सांगितले की बाहेरच्या जिल्ह्यात भरतीसाठी गेल्यावर राहण्याचे, खाण्याचे हाल होतात, मात्र येथे आमदार साहेबांनी घरच्यासारखी व्यवस्था केल्याने आम्हाला मोठा आधार मिळालाय. मा.धव.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.